सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट हे जिल्ह्याचे पालकमंत्री झाल्याने त्यांचा लुंगारे परिवारांच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आलाय. यावेळी शिरसाट यांनी अखंड शिवनाम सप्ताहाच्या यशस्वी आयोजन केल्याबद्दल कर्णेश्वर महिला भजनी मंडळाला भेटून शुभेच्छा देखील दिल्यात. कर्णेश्वर महिला भजनी मंडळ आविष्कार कॉलनी एन पाच यांच्या वतीने नुकताच अखंड शिवनाम सप्ताह शिवकथा ज्ञानयज्ञ कथा सोहळा मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात पार पडलाय. सदर शिवनाम सप्ताहाला सामाजिक न्यायमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट यांना निमंत्रित करण्यात आलं होतं. मात्र त्यांच्या कामातील व्यस्ततेमुळे त्यांना सप्ताहामध्ये हजेरी लावणं शक्य झालं नसल्याने त्यांनी शिवा लुंगारे यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची शुभेच्छा भेट घेतली. यावेळी त्यांनी आविष्कार कॉलनी एन पाच येथे झालेल्या अखंड शिवनाम सप्ताहाच्या यशस्वी आयोजनानंतर पालकमंत्री संजय शिरसाट यांनी शिवा लुंगारे यांच्या निवासस्थानी लुंगारे परिवार आणि कर्णेश्वर महिला भजनी मंडळाच्या सदस्यांना भेटून शुभेच्छा दिल्या. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख राजेंद्र जंजाळ यांची देखील उपस्थिती होती. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांची जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी नियुक्ती झाल्यावर ते पहिल्यांदा सिडको भागात आल्याने त्यांचा आविष्कार कॉलनी एन पाच परिसरातील नागरिकांच्या वतीने शिवा लुंगारे आणि जयश्रीताई लुंगारे यांनी जाहीर सत्कार केला. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करत त्यांचं स्वागत देखील करण्यात आलं.